पार्ट 2 आमचं चाललंय आता navratri ची साफसफाई. लेडीज काय करतात ना की 9 दिवसाच्या 9 साड्या नेसतात. तर म्हणजे आता माझ्याकडे आहेत साड्या, पण अशा पूर्ण सगळे कलर नाही आहेत. मी काय ठरवले, साड्या नेसायच्या ऐवजी आता साडीवर तर काम होत नाही पटपट, तर मग दररोज आहे ना नवीन रांगोळी काढायची आपल्या दारामध्ये, म्हणजे 9 दिवस 9 प्रकारच्या रांगोळ्या काढायच्या असं ठरवले आणि देवाच्या समर्पण रांगोळी काढायची आणि ती रांगोळी मी तुम्हाला शेअर करेन, प्रत्येक व्लॉगमध्ये शेअर करेन. जर एक दिवस vlog नाही आला तर तेवढं समजून घ्या की हा vlog कधीच आहे, मी तसं मेन्शन करेन आपल्या थंबनेलमध्ये. तर चला. तर चला, घटस्थापना उद्याच आहे आणि आजच सगळी तयारी करायची आहे. म्हणजे खरं तर ना सगळी साफसफाई करणारच नव्हते, पण तिच्या पप्पांना, चिवच्या पप्पांना म्हणाले की जरा तुम्ही पण आवरायला घ्या, कारण एकटीने सगळं करायचं म्हटलं का होतच नाही. आणि आमच्या इथे जरा पाण्याची खूपच विचित्र हे चालू आहे. पाणी जवळजवळ ना खूपच बारीक येतं आणि 45च मिनटं असतं कात्रजमध्ये, त्याच्यामुळे नाही का पाणी अजिबात खालच्या टाकीत वरच्या टाकीत पडत नाही. इथे चिवणे बघा, इथं भिंत पण सगळी रंगून ठेवलेली आहे. इथं मला छान असं मेशोवरून मागून घ्यायचं आहे डेकोर आयटम आणि लावायचे, ते तुमच्याशी शेअर करेन. आणि हा एका रूममध्ये, बेडरूममध्ये म्हणजे जे देवघर आहे त्या रूममध्ये एवढा असा पसारा तिथलाच आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता केवढा असा हा पसारा आहे. म्हणजे जो कॉट खाली बसला जातो, कॉट खाली असतो आणि कॉटच्या वरच्या ज्या चादरी आहेत त्या पण, तर खूप असा राहतं पसारा. आणि नंतर मग मी म्हटलं आता हे एवढेसे भांडे आहेत ना, हे भांडे पण सगळे मी एकाच दिवशी क्लीन करायचे आहेत. फक्त हे डबे जे आहेत ना ते डबे काही होणार नाही, कारण वरच्या टाकीमध्ये एवढं काही पाणी नाही आहे. त्याच्यामुळे हे जे आहेत ना दोन्ही रॅक भरलं ना तर पूर्ण अर्धा हॉल माझा भरला जातो, त्याच्यामुळे हे सगळंच काढायचं आहे. तुम्ही बघू शकता अर्धेच भांडे आहेत आणि बाकीचे तर हे पूर्ण बेडशीटच्या बाहेर पूर्ण सगळं भरलं जातं. आणि इथे बाकी सगळं मग कपाटाच्या मागचं आणि देवघराच्या मागचं जे आहे ना ती साफसफाई करायची होती, कारण जवळजवळ 6 महिन्यातून नाही तर मग वर्षातून एकदाच हे सगळं हलवलं जातं.
navratri साफसफाई पार्ट 2 आमचं चाललंय आता navratri ची साफसफाई.
पप्पा ह्याच्या मागं मध्ये होता रे.
कसा पाहिजे नवरा.
आता गेले.
आणि चिऊ कुठे? चिऊ
चिव गेले आतमध्ये.
चिऊ कपाटाच्या मागे.
अरे
इथे सगळा पसारा सगळा लावलाय पसारा. नाकाला मास्क लावल्याशिवाय साफसफाई नाही करायची.
आमध्ये की मग कसं तुझं बाहेर
थांब, मी मास्क देते नाकाला, नाही तर एक तर आधीच सर्दी चालू आहे तिला.
तुकडे द्या आणि कसं जायचं बाप्पा?
तुझ्या पप्पाला पण देते मास्क. हे घे धर तुला.
हा बरं.
पप्पा अभ्यास कधी करणार आहे? कोण धर ग, पप्पाला पण दे मास्क या एक, पप्पाला पण खुला.
पप्पा जरा ना जरा.
तर नाकात परत धुळीने काय होतं, सर्दी होती, त्रास होतो आणखी.
मैत्रिणींनो, आयुष्य हे ना रोजचं जेवणच म्हणायचं, म्हणजे शिजणारं जेवणच म्हणायचं आपण. म्हणजे कधी मिठाचा घास कमी तर मिठाचा घास जास्त होतो आणि नंतर मग आपण दुसऱ्या वेळेस नाही का त्याच्याकडे जरा जास्त लक्ष देण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे ते जेवण म्हणजे तो घास आपणही आपल्यालाही चांगला लागतो आणि आपण दुसऱ्यालाही देण्याचा चांगला प्रयत्न करतो. त्याने आयुष्याचे अनेक चविष्ट घास आपल्याच हातून घडतील आणि आपण इतरांनाही देण्याचा प्रयत्न करणार, हेही आपल्या हातून घडेल. त्यामुळं मैत्रिणींनो, सात पिढ्यांचा विचार करत आपण ना अजिबात विचार करत बसायचं नाही, अजिबात त्या गोष्टींचा विचार करायचा नाही, अजिबात आपण त्या गोष्टीची चिंता करत बसायचं नाही. श्रीकृष्ण म्हणतात, होई जे सोयी जो रामरचित राखा, म्हणजे होणार तेच आहे जे आपल्या आयुष्यामध्ये लिखित लिहिलेलं आहे. म्हणजे मैत्रिणींनो, कुणी आपल्याला जर आयुष्यामध्ये आनंदी राहायचं असेल ना तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, कुणीही आपल्याला टोमणं मारू दे, टोचून बोलू दे, कसंही बोलू दे, अजिबात त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, दुर्लक्ष करायचं आणि आपण आपल्या रस्त्याला आपल्या मार्गावर चालत राहायचं. कुणाचंच बोलणं मनाला लागून घ्यायचं नाही. जब हाती चले बाजार तो कुत्ते भोके हजार, असं असतं. त्याच्यामुळे नाही का आयुष्य हे ना आपण सुखाने जगायचं असतं, आपल्या याच्याने जगायचं असतं, त्या तरच आपलं आयुष्य सुखकर होईल. आपण अशाच चिंता करून ना अशा मनातून झुरत जातो आणि त्याच चिंता करून करून ना एखाद्या वेळेस ना मग मरून जातो. ना माझी कोणाशी स्पर्धा ना कोणाशी तुलना, फक्त असावी माझी कालपेक्षा आज सुधारणा. तर असो मैत्रिणींनो, तर चला तुम्हाला थोडंफार मोटिवेशन माझ्या याच्यातून जर मिळालं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे जे आहे ना, तुम्हाला एक ट्रिक काय सांगायची होती मला, की आता आपण जे डबे वगैरे काढतो ना, त्या डब्यांमधलं जे सगळं सामान असतं ना, मी अगोदर काय करायची परातींमध्ये छोट्या छोट्या अशा कटोऱ्यांमध्ये ठेवायची, पण नंतर मी काय केलं, मला एक आयडिया आली अचानकच की मोठ्या मोठ्या पिशव्या आहेत माझ्याकडं, तर त्या पिशव्यांमध्ये मी हे सगळं काही आहे ना डब्यांमधलं ते सगळं भरून ठेवलं, म्हणजे एकाच ठिकाणी सगळं काही सापडून जाईन आणि ते पण लक्षात पण राहीन की आपण किती डब्यातलं किती याच्यात भरून ठेवलेलं आहे ते. आणि त्या मुलांचं पण बघा, बिस्किट वगैरे खाल्ले, बिस्किटांसाठी असा सेपरेट एक मी डबा ठेवते, कारण स्टीलच्या डब्यांमध्ये ठेवत नाही, कारण मसाल्यांचे डबे बाकी ते फरसांचे वगैरे त्यांचे डबे ते असतात. तर मग मी जे खायचे चहाबरोबरचे जे आहे ना स्नॅक्स ते वेगळ्या डब्यात ठेवते आणि मुलं काय करतात त्याच्यामध्येच जे आहे ना ते रॅपर्स वगैरे ठेवतात तसंच. आणि इथे बघा औषधे जे आहेत ना, तर औषधांचा पण असा एक छोटासा माझा बॉक्स आहे, मग त्याच्यामधले कोणते औषधं संपलेत ते कट करून बाकीचे रॅपर्स फेकून देते, जे एक्सपायरी झाले ते पण टाकून देते. तर माझ्या एका मैत्रिणीकडे मी असेच गेले होते ना, तर तिच्या इथे खूप असं औषधांचं खूप असं हेच पडलेलं होतं. तर तिला मी विचारलं की अगं हे औषधं नक्की कसले काय, तर ती म्हणली लागतात म्हणून ठेवलेत. अगं तिला म्हटलं लागतात म्हणून ठेवलेत असं नाही, जे एक्सपायरी झाले ते टाकून दे. घरामध्ये लहान मुलं असले ना की ते सुद्धा आपण नसलो किंवा असलो तरी ते बघून आपण ते औषधं ते घेतात किंवा मग घेण्याची भीती असते. स्वतःहूनच काय काय लहान मुलं हाताने आता काय काय करतात तुम्हाला तर माहितीच आहे. खूप सोशल मीडियावर खूप काही फिरत असतं. तर जे खराब झालेले आहे ते फेकूनच द्यायचे आणि जे आपल्याला माहीत नाही ना की हे औषध नक्की कशावरचं आहे, ही गोळी कशावरची आहे, तर तीसुद्धा टाकून द्यायची. भले 5 रुपये तिथे वायाला का जाईना, पण ते टाकून द्यायची, ते औषध अजिबात ठेवायची नाही. आणि किचनमध्ये तर खरंच औषधं ठेवायची नाही. मी ठेवते कारण मला दुसरीकडे ठेवायला अजिबातच जागा नाही आहे. जिथं जागा आहे ना, म्हणजे जे ईशान्य साईडला पाहिजे औषधाच्या जागा हवी आहे त्या साईडला मला ठेवायचं आहे, पण मला आता रॅक घ्यायचे आहे, तर मग मी हॉलमध्ये ठेवणार आहे त्या कोपऱ्यामध्ये, तिथे औषधांची जागा व्यवस्थित आहे वास्तुशास्त्राच्या प्रमाणे. आणि इथं मी सगळं असं आवरून वगैरे घेतलं आहे. आता सगळं काही काढून घेते एकदमच आणि मग सगळे भांडे पुसून झाले म्हणजे घासून झाले का मग नंतर हे रॅक वगैरे पुसून घ्यायचेत. तर हे मला बघा इथं खाऊ दिसला आहे आणि तो खाऊ आता मी सगळ्यांना वाढणार म्हणजे तिघांना, कारण खूप खूप काम केलं आहे म्हणजे आमच्या नवरोबांनी पण, माझ्या चिवनी पण, पण आमचं चैतन्य काही काम करायला नको म्हणत होता. त्याचं आपलं मस्त त्याचं फक्त एंटरटेनमेंटसाठी तो थोडाफार मोबाईल खेळतो, पण त्याला असं अजिबात कामामध्ये रस नाही आहे. म्हणला मी मोठं झाल्यावर करणार आहे, तर बघूयात आपण मोठं झाल्यावर नक्की तो करतोय का नाही. मला तर दिसणारच आहे आणि तुम्हाला पण दिसणारच आहे. तर हे देवघर आहे ना, हे माझ्या सासऱ्यांनी बनवलेलं आहे बरं का, बनवून घेतले, त्यांच्या आवडीचं आहे खूप. मी तुम्हाला नक्की नंतर देवघराची टूर देईन. आणि खूप छान आणि सुंदर असं बनवून घेतले त्यांनी. त्यांची एक इच्छा होती आणि माझ्या सासूबाईंची पण, ते नास्तिक होते पण ते एवढे देवाला मानत नव्हते. तर आता जवळजवळ आहे ना 11 वाजले होते संध्याकाळचे. आता हे डबे वगैरे पुसून सगळं सामान वगैरे भरून त्याच्यामध्ये द्यायचं होतं. आणि हे जे रिमचे कोरे पेजेस आहेत ना, तुम्हाला माहिती आहे झेरॉक्सला वगैरे यूज करतात, तर मला मम्मीने देऊन ठेवले होते. तर त्याच्यामध्ये मॉइश्चर साठणार नाही ना, म्हणून मी हे असे सगळ्या डब्यांमध्ये खाली लास्टला ठेवले. ही ट्रिक्स पण चांगली आहे. आणि याच्यामधले मी तुम्हाला सांगितलेल्या ट्रिक आणि टिप्स कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथेच आता जवळजवळ 12 वाजतील सगळं काही आवरून ठेवायला, पण ते करावं तर लागणारच आहे, माझ्याशिवाय कोण करणार. आणि नंतर मग सगळं काही ठेवून द्यायचं आहे, कारण उद्या परत टिफिन आहे. तर चला आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूयात आपण पुढच्या एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.